नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
पर्यावरण दिनानिमित्त इटकरे ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्षारोपण, 1000 झाडे लावण्याचा संकल्प. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज इटकरे तालुका वाळवा येथे ग्रामपंचायतीच्या वतीने विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये वड, पिंपळ, आंबे, फणस या जातींची झाडे लावण्यात आली. तर रस्त्याच्या कामांमुळे अनेक झाडांची कत्तल होत असल्याने पर्यावरणामध्ये बदल झाला आहे. यामुळे पाऊस काळ कमी होऊन सर्वत्र दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. यासाठी आज पर्यावरण दिनाचे औचित्य साधून आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून इटकरे परिसरात वृक्षारोपण केले आहे. तर मागील वर्षी लावलेल्या झाडांचे योग्य प्रकारे संगोपन करून झाडे चांगल्या प्रकारे जगवली असून येत्या 4-8 दिवसात 1000 झाडे लावणार असल्याचे सरपंच संपत कांबळे यांनी बोलून दाखवले. यावेळी सामाजिक वनीकरण वाळवा तालुका इस्लामपूरचे फिरोज शिकलक, इस्लामपूर वनरक्षक अशोक कोरे, सरपंच संपत कांबळे, ग्रामसेवक धनाजी गुरव, सदस्य धीरज पाटील, मिलिंद पवार, रोहित पाटील, विजय पाटील, दिगू पाटील, फिरोज मुलानी, जयवंत नरके, प्रकाश पवार उपस्थित होते.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.